नमस्कार, Alka Bangde's Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण शिकणार आहोत की या लसूण सोप्या पद्धतीने कसा सोलायचा. तर त्यासाठी आधी अर्ध्या तासाच्या आधी या अशा पाण्यामध्ये याच्या पाकळ्या काढायच्या आणि टाकायच्या. अर्धा तास झाल्यानंतर ही लसणाची पाकळी आहे.
पाणी थंड पाणी आहे ना?
थंड पाणी म्हणजे फ्रीजचं नाही, आपलं माठा याच्यातलंच सरनीतलं वगैरे साधं पाणी.
साधं.
आणि मग हे अशा पाकळ्या घेऊन चाकूनी याचं हे जे टोक असते हे थोडं कापून घ्यायचं आणि मग ती अशी काढायची, तर ती लवकर निघते. बघा, इतक्या लवकर ती सोलल्या जातं.
अच्छा, म्हणजे नख दुखायचं काम नाही.
नाही, अशा प्रकारे ती सोलल्या जातं. हे जे टोक आहे ना ते मात्र थोडं कापून घ्यायचं, म्हणजे ती लवकर सोलल्या जाते. हे बघा,
न भिजवता जर सोलला तर एवढ्या इझिली नाही सोललं जात का?
नाही नाही, इतक्या इझिली निघत नाही आणि याला पकडून पण राहते. मग याची हे पाठ पकडून राहते, याला इतक्या लवकर निघत नसते.
लसण जिरं वगैरे करायचं असेल जास्त लसूण
आपल्याला कमी आपण 2-3 सोलून टाकू शकतो, पण जास्त सोलायचं असेल त्याच नखाच्या आग होण्यापेक्षा हे बघा किती लवकर निघालं. अशा पद्धतीने हा लसूण आपल्याला लवकरात लवकर सोलता येतो.
अच्छा.
आपल्याला ही एक पद्धत आहे. दुसरी पद्धत म्हणजे कोणाकडे सूप असतं तर ते लोक काय करतात, लसणा असा मोकळा पाकळ्या करतात लसणाच्या, त्याच्यावर पीठ टाकून तेल टाकून असं हाताने घासतात. त्या पण आधी घासता घासताच काही पाकळ्यांचे सालं निघून जातात आणि त्यांचे नाही निघत, मग ते सोलतात. परंतु आपल्याकडे आता सूप नाही, त्यावेळेस आपण ह्या अशा सोप्या पद्धतीने लसणाच्या पाकळ्या सोलू शकतो. तर अशा प्रकारे तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. नमस्कार, धन्यवाद.